आजची रेसिपी आहे पुरी भाजी. मी मैद्याची पुरी बनवलेली आहे. दोन कांदे, दोन टमाटर घेतलेले आहे. आता हे दोन्ही कांदे कापून घेणार. हे टमाटर कापून घेणार आहे. तीन तुकडे खोबऱ्याचे घातले. जे कांदा आपण घेतला होता ते बारीक करून घेत आहे मिक्सरमधून. कांदा बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये तेल घालत आहे. बघा, तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. लसूण, जिरा, अद्रकचा पेस्ट हे घालत आहे. एक हिरव्या मिरचीचा पेस्ट एक चम्मच दिलेला आहे. त्याला मस्त असं एकत्र करून घ्यायचं तेलामध्ये लालसर होईपर्यंत. मस्त झालेलं आहे. त्यामध्ये टमाटर घातलेलं आहे. टमाटर नरम होईपर्यंत त्याला असं हलवत राहायचं. बघा, टमाटर नरम झालेले आहे. आता यामध्ये बाकी मसाला घालूया. हे मसाला झालेला आहे. हे एक चम्मच धने पावडर, एक चम्मच जिरा पावडर, एक चम्मच गरम मसाला, एवढा चम्मच आहे. अर्धा चम्मच सांबार मसाला घातलेला आहे. कलरनुसार हळद, लाल मिरची काश्मीरी पावडर घालत आहे एक चम्मच, कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे त्यामध्ये. मध्ये हलवून घ्यायचं. वटाणे धुवून स्वच्छ भिजत घातले. याला वाटाणा थोडा एक शिटी कुकरमध्ये होऊ दिली होती. यामध्ये हे घालत आहे. याला मस्त तेलामध्ये असं परतून घेत आहे थोडं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं पाणी घालत आहे. एक ग्लास, छोटा गिलास पाणी घालत आहे. भाजीला कवर करून ठेवत आहे. आपण इकडं भाजी शिजेपर्यंत हे मैदा भिजून घ्यायचा. यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तर याला पाणी घातलेलं आहे. याला भिजून घेत आहे. डो मस्त झालेला आहे. 2 मिनटं कवर करून ठेवत आहे. ठेवलेली आहे. यामध्ये तेल घालत आहे. बघा, पुरी घातलेली आहे त्यामध्ये तेलामध्ये. मस्त फुगत आहे पुरी.
बघा, पुरी झालेली आहे, लालसर कलर आलेला आहे, पण प्लेटमध्ये काढलेली आहे. असं तेल टाकायचं म्हणजे पुरी छान फुलते. तेल गरम झालेलं असलं तरच पुरी फुगून येणार, थंड्या तेलात पुरी फुगत नाही. पण तेलाला छान गरम होऊ द्यायचं. पुरी झालेली आहे, त्यामुळे किती छान फुगली. याचप्रमाणे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. हे बघा, पुरी झालेली आहे, तयार आहे पुरी. भाजी रेडी आहे, तयार झाली भाजी. आता पॉटमध्ये काढून घेत आहे. भाजी रेडी झालेली आहे, छान टेस्ट झालेली आहे. काय नाश्ता मस्त आहे पुरी भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.